जीवनात संकटही येतच असतात. कितीही मोठी संकट येऊ द्या, पण या संकटांना धैर्याने सामोरे जाण्याचं सामर्थ्य हे प्रत्येकालाच निभवता आलं पाहिजे. आपले तोंड बंद ठेवलं तर मासाही अडचणीत येत नाही. त्यामुळे आपल्या तोंडामुळे बऱ्याचदा आपण अडचणीत येऊ शकतो. कुठे काय बोलावं हे लक्षात ठेवता आलं पाहिजे. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगताही आलं पाहिजे, कारण गेलेली वेळही परत येत नाही आणि येणारी वेळ ही कशी येईल हे देखील आपण सांगू शकत नाही. आपल्याला चांगलं किंवा वाईट आयुष्य मिळालेलं नसतं, ते फक्त एक आयुष्य असतं. चांगलं बनवायचं की वाईट ते आपल्या प्रत्येकाच्याच हातात असतं. प्रयत्न करताना पराभवाची शक्यताही असतेच, पण प्रयत्नच केले नाही तर पराभव हा ठरणारच ना. त्यामुळे प्रयत्नांना कधीही माघारी फिरू नका. आवडीचं काम मन लावून करा. तुमची बुद्धी तुम्हाला पैसा मिळवून देणार तर आहेच, त्यासाठी रस्ता हा आपोआप दाखवत जाणार आहे. चार लोक काय म्हणतील हा विचार सर्वप्रथम डोक्यातून काढून टाका. हा विचार त्या लोकांनाच करू द्या ना. कोणी आपलं घर चालवायला येत नाही हे नेहमी लक्षात ठेवा. भरोसा ठेवायला शिका की आपल्याला आवश्यक असणारी प्रत्येक गोष्ट ही वेळ योग्य वेळ आल्यानंतरच आपल्याला मिळत असते. स्वभाव आणि विचार हे देखील आपल्याला चांगले ठेवता आले पाहिजे. सतत डीपी आणि काहीतरी स्टेटस हे चांगलेच ठेवता आले पाहिजे. कुणासाठी काहीही ठेवून काहीही उपयोग होत नाही. माणूस दोन्ही गोष्टींमध्ये लाचार असतो. दुःखापासून तो लांब पळू शकत नाही आणि सुख हे विकत घेऊ शकत नाही. त्यामुळे चेहऱ्यावरून फक्त रंग कळतात, माणसे समजायला ती वाचावी लागतात, ती अनुभवावी लागतात. माणसाचा चेहरा हा अनुभवानेच ओळखता येतो. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती तुमचा संघर्ष फक्त हा तुम्हालाच करायचा आहे हे देखील लक्षात ठेवा. कारण लोक फक्त अंतिम निकाल पाहतात, तुमचा संघर्ष तुम्ही काय केलंय हा संघर्ष कोणीही पाहत नाही. लोकांना फक्त विजय दिसत असतो, त्यामुळे या विजयामागचा केलेला संघर्ष हा आपला स्वतःचाच असतो. जीवनात संघर्ष या शब्दाला फार महत्त्व नाही, संघर्ष करणाऱ्याला महत्त्व आहे. आपल्या व्यवसायाला यशस्वी करण्यासाठी कोणतेही काम करण्याची तयारी देखील ठेवता आली पाहिजे. जिथे तुम्हाला लाज वाटते तिथे तुम्ही संपलात म्हणून समजा. लोकांना चेष्टा करू द्या ना, जे त्यांच्यासाठी तसंच आहे. आपण आपल्या कामातून त्या चेष्टेला मात्र उत्तर द्यायचं. जी व्यक्ती कधीही आपली नसते तिच्यावर हक्क दाखवू नका आणि जे आपल्याला समजूनच घेऊ शकत नाही तिला आपण काहीही कितीही दुःख सांगितले किंवा दाखवून देण्याचा प्रयत्न केला तरी ती आपल्याला समजून घेणार नाही. तुमची डिग्री हा कागदाचा निव्वळ एक तुकडा असतो. तुम्ही कसे वागता यावरून तुमचे शिक्षण हे दिसून येते, तुमचे संस्कार त्यावरून कळतात आणि तुमचं भविष्य घडण्याची ताकद देखील त्यात ठरलेली असते. लक्षात ठेवा, पैसे नसलेल्या माणसापेक्षा स्वप्न नसलेला माणूस हा जास्त गरीब असतो. शेवटच्या क्षणी काम करण्याची सवय ही नेहमी घातक असते. त्यामुळे आधी नियोजनबद्ध कामाची सुरुवात होणं देखील योग्य असतं. त्यामुळे कामाची नेहमी सवय ठेवा. शेवटच्या क्षणी करणारे हे नेहमी घाई गडबडीत चुका करतात आणि स्वतःचंच नुकसान करून घेतात.
आपण का पडतो? परत जोमाने उठून उभे राहण्यासाठी. आपण अपयशी किंवा अयशस्वी का होतो? त्यातून धडा घेऊन पुढे यशस्वी होण्यासाठी. त्यामुळे अपयशाला घाबरता कामा नये. आपल्या दोषांवरचे उपाय नेहमी आपल्याकडेच असतात आणि आपण मात्र ते फक्त इतरांकडे शोधण्याचा प्रयत्न करतो. कधी कधी उत्तर न देणे सुद्धा एक उत्तरच असते आणि बऱ्याचदा हे प्रभावी देखील ठरते बरं का जीवनामध्ये. आपलं आयुष्य कसं आहे याबद्दल तक्रार करण्यापेक्षा ते आहे याबद्दल कृतज्ञ राहायला हवे, कारण की जे दिलं आहे ते चांगलंच असतं. उद्या कोणीतरी आपल्याला मदत करेल या आशेवर आज बसून राहिला तर वर्तमान सुद्धा भविष्यासारखा अवघड होऊन बसेल. त्यामुळे वर्तमानात जगता आलं पाहिजे. तुमच्या निर्णयावर तुमची भीती नाही तर तुमचा विश्वास हा दिसला पाहिजे. एका रात्रीत मिळणाऱ्या यशासाठी खूप जास्त संघर्ष करावा लागलेला असतो. त्यामुळे यश हे एका रात्रीतूनही ठरत नसतं. तुम्ही कोण आहात हे स्वतःजवळील क्षमतेने जगाला दाखवून द्या, तरच जग तुम्हाला ओळखेल आणि ओळख दाखवेल. गगन भरारीचं वेड रक्तातच असावं लागतं. जेव्हा आपण आपल्या मनाने एखादी गोष्ट ठरवतो ना, तेव्हा आपलं संपूर्ण शरीर आपल्याला साथ देतं. आपला सर्वात मोटिवेटर दुसरा तिसरा कोणीच नसून आपण स्वतःच असतो. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःवर इतका कॉन्फिडन्स असायला हवा की कोणीही आपल्याला हरू शकत नाही. आयुष्यात जर कधी कुठल्या गोष्टीचा गर्व झाला ना, तर एक चक्कर स्मशानभूमीत देखील मारून या. मोठे मोठे लोक देखील राखच झालेले दिसतील. कोणीही असं नाही की तो पैशाने स्वतःचं अस्तित्व टिकवू शकला. समाजात बदल का घडत नाही? कारण गरिबांमध्ये हिंमत नसते, मध्यमवर्गीयांना फुरसत नसते आणि श्रीमंतांना गरज नसते. त्यामुळे हा जो पारडा आहे ह्याचं काही नेहमीच समतोल हा राखता येत नाही. कष्ट ही प्रेरक शक्ती आहे जी माणसाची क्षमता तपासते आणि त्याला विकासाच्या मार्गावर नेते. सुख पाहिजे असेल तर मध्यरात्री जेवू नका, शांती पाहिजे असेल तर दिवसा झोपू नका, सन्मान पाहिजे असेल तर व्यर्थ बोलू नका, प्रेम पाहिजे असेल तर कधीही मैत्री सोडू नका. त्यामुळे फुंकर मारून आपण दिवा विझवूही शकतो, पण अगरबत्ती नाही, कारण त्यांचे कर्तृत्व दरवळते, त्याला कोणीही विझू शकत नाही. त्याची क्षमता ही दरवळण्याची आणि अफाट क्षमतेने फार काळ टिकण्याची असते, त्याला कोणीही संपवू शकत नाही. तसंच आपलं कर्तृत्व हे कर्तृत्व करण्यासाठी आपल्यामध्ये ती क्षमता आपल्याला दाखवता आली पाहिजे. जीवन हे यशस्वीपणे जगताही आलं पाहिजे. माणसाला संपत्तीने फक्त सुविधा मिळतात, समाधान व सुख हे अजिबात नाही. हे अनेक जणांनी अनुभवलंही असेल. सुख आणि स्वास्थ्य मिळवण्यासाठी आपापसातील प्रेम आणि आपल्यांची साथ गरजेची असते. ज्यांचे विचार चांगले असतात अशी माणसं कधीच एकटी पडत नसतात. निर्धार पक्का असलेला माणूस गंजलेल्या एका हत्यारानेही काम करू शकतो, पण आळशी माणसासोबत उत्तम हत्यारांचा संच असूनही तो काम करू शकत नाही.
जर तुम्हाला मानसिक शांतीच हवी असेल तर इतरांशी तुलना करणे आधी थांबवा, त्यांचा द्वेष करणे सोडून द्या, त्यांच्यामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करा. विश्वास ही खूप दुर्मिळ गोष्ट आहे, कधी सापडली ना तर नक्की सांभाळून ठेवा. तुम्ही बरोबर आहात म्हणून दुसरा चुकीचा नसतो. प्रत्येकाचा पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगवेगळा असतो, त्यामुळे आपण कसे आहोत हे आपल्याला ठाऊक असतं. घेण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे ज्ञान, देण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती म्हणजे दान, बोलण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ते आहे सत्य, आणि करण्यासारखी जी गोष्ट असेल ती म्हणजे दया. सोडण्यासारखी ही गोष्ट असेल तर ती तो म्हणजे अहंकार, आणि अहंकार हा प्रत्येकाला सोडता आला पाहिजे. स्वाभिमानाला देखील जपता आलं पाहिजे. भरलेलं घर आणि सुंदर मन हे फक्त समाधानी व्यक्तीचेच असते, कारण ती व्यक्ती स्वतःकडे जे काही आहे त्यात खुश असते आणि इतरांचं वाईट व्हावं हा विचार ती कधीही करत नाही. त्यामुळे अशा व्यक्तीचं मन हे भरलेलं असतं. आपलं मन जसं सांगतं ना तसंच अगदी तसंच आपलं शरीर देखील वागतं. कर्तव्याशी तडजोडीची बातचीत केली नाही की कोणत्याही कामाचा त्रास हा होत नाही. स्वभाव मनापर्यंत पोहोचला ना तरच आपुलकीचं नातं निर्माण होतं, नाहीतर ती फक्त ओळखच ठरते. त्यामुळे आपल्या स्वभावाला बदलताही आलं पाहिजे. कोणतेही यश अपयश हे आपण घेतलेल्या निर्णयावरतीच अवलंबून असते. जर तुम्ही पाच हुशार लोकांच्या संगतीत राहिलात तर तुम्ही सहावे पुढचे तुम्हीच असाल, आणि जर तुम्ही पाच यशस्वी लोकांच्या संगतीत राहाल तर पुढचे सहावे यशस्वी देखील तुम्हीच असाल, आणि तुम्ही जर पाच करोडपती लोकांच्या संगतीत राहाल तर पुढचे सहावे करोडपती देखील तुम्हीच असाल हे नक्की. कारण की चांगली संगत, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो हे आपण प्रत्येक जणच जाणतो. त्यामुळे अशा गोष्टींचं संगत देखील खूप गरजेची असते जीवनामध्ये. जर तुम्ही पाच टवाळखोर लोकांच्या संगतीत राहिलात, वाईट लोकांच्या संगतीत राहिलात तर पुढचे तुमचे टवाळखोर सहावे तुम्हीच असाल आणि वाईट कृत्य करण्याची क्षमता देखील तुमच्यामध्ये निर्माण होण्याची शक्यता असते. असं म्हणतात की आपल्या जास्तीत जास्त वेळ ज्या लोकांच्या संगतीत जातो, आपल्या सवयींमुळे सवयींसुद्धा आपण घडतो. वाट बघत बसणं सोडून द्या. विचार करा, जे काम करायला दहा वर्ष लागणार आहे तेच काम मी सहा महिन्यात कसं पूर्ण करू शकतो. एकतर तुम्ही यशस्वी व्हाल किंवा होणार नाही, पण ती गोष्ट करायला दहा वर्षच लागतात असं समजणाऱ्या लोकांपेक्षा तुम्ही स्वतःला वेगळे असे ठरवून पुढे जाण्याचा प्रयत्न नक्कीच करू शकता. तुमच्या स्वतःमध्ये अशी क्षमता नक्कीच तुम्ही निर्माण करू शकता की मी नक्कीच सहा महिन्यात या सर्व गोष्टींचा विचार करून दहा वर्षाचा अनुभव हा सहा महिन्यात मी अनुभवू शकतो. एके दिवशी तुम्ही त्या ठिकाणी पोहोचाल जिथे असावे तिथे तुम्हाला जावेच लागते. वेळ लागतो, सहा पॅक ॲप्स बनायला वेळ लागतो, बिझनेस उभा करायला वेळ लागतो, यूट्यूब चॅनल ग्रो करायला देखील वेळ लागतो, नवीन कौशल्य शिकायला वेळ लागतो. यश मिळवणं ही हळूवार चालणारी प्रक्रिया असते.
अर्ध्यातून प्रयत्न सोडून दिला वेग वाढणार नाही. त्यामुळे संयम ठेवा. संयम हा खूप गरजेचा असतो. एखाद्याची ग्रोथ ही लवकर होते तर एखाद्याला वेळ लागतो. आपल्याला वेळ लागतो म्हणून आपण मागे फिरणे हे अयोग्यच ठरतं. त्यामुळे संयम हा तितकाच गरजेचा असतो. भूतकाळ आणि भविष्यकाळ तो देखील तसंच असतो. वाऱ्यासारखा वारा निर्माण झाला की तिथं कधीच पुढच्या क्षणी तो थांबतही नाही. माणसाचं भूतकाळाच्या पारंब्या देखील तशाच असतात. यशस्वी होण्यासाठी हे गुण तुमच्याकडे असणे देखील गरजेचे आहे. प्रथम म्हणजे आत्मविश्वास, ऐकून घेण्याची क्षमता, प्रामाणिकपणा, वक्तशीरपणा, सातत्य, नेटवर्किंग, वेळेचे नियोजन आणि संवाद कौशल्य या सर्व गोष्टी या यशस्वी जीवनाचे गुण दर्शवतात, जे प्रत्येकामध्ये असायलाच हवे. तरच आपण यशाची वाटचाल ही योग्यरीत्या पार करू शकतो. संपत्तीकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन, नवीन किंवा महागड्या गाड्या, ब्रँडेड कपडे, सतत बाहेर खाणे फिरणे, नवीन नवीन फोन वापरणे, नवीन नवीन गोष्टी अपॉइंट करणे, या सर्व गोष्टी जीवनामध्ये जर आपण घेऊ शकत असू तरच आपण श्रीमंत आहोत का किंवा तरच आपल्याकडे खूप सारी संपत्ती आहे याचा अर्थ असा होत नाही. खरी संपत्ती नेमकी काय असते तर स्वतःचं आयुष्य मर्जीनुसार जगता येणं, आर्थिक साक्षर असणं, गुंतवणूक करणं, मालमत्ता निर्माण करणं. नकारात्मक लोक हे कचऱ्याच्या गाडीसारखे असतात. ते त्यांच्या डोक्यातून नकारात्मक कचरा हा नेहमी दुसऱ्यांच्या डोक्यात टाकत असतात. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी सावध आणि दूर राहता आलं पाहिजे. अशा लोकांना ओळखताही आलं पाहिजे जे सतत आपल्या जीवनामध्ये आजूबाजूला नकारात्मक गोष्टी पसरवत असतात. इतरांवर फक्त टीका किंवा इतरांच्या आयुष्यात डोकावून पाहणाऱ्या लोकांच्या स्वतःच्या आयुष्यात काही चांगलं होत नसतं. त्यामुळे ते अशा गोष्टीत वेळ घालवतात. जे लोक खरोखर मेहनत करत असतात त्यांना इतरांकडे बघण्यासाठी किंवा त्यांच्या आयुष्यात लुडबुड करण्यासाठी वेळच मिळत नाही. लोकांना हे दिसतही नाही. दिवसाचे सोळा ते अठरा तास केलेलं काम, कमावलेला एकही रुपया स्वतःसाठी खर्च केला जात नाही. कितीतरी वेळा नकार ऐकावा लागला, कित्येक वेळी अर्धवट झोप देखील होते. निर्णय चुकून गुंतवलेले पैसे देखील बुडालेले लोक असतात. पार्टनरकडून मिळालेला धोका, कुटुंबाचा, नातेवाईकांचा दबाव, त्रास, मानसिक छळ. लोकांना फक्त दिसतं तुम्हाला मिळालेलं यश. आपली मानसिक स्थिती कोणीही जाणून घेत नसतं. जगावं तर असं जगावं की इतिहासाने आपल्याला एक पान राखावं. कोणतेही काम करताना त्यात अपयश येईल या भावनेने घाबरून ते काम मध्येच सोडू नका. कोणतेही काम हे प्रामाणिकपणे करणारेच असावे. शेवटी त्याचा आनंद हा द्विगुणितच असतो. त्यामुळे या आनंदाला स्वीकारण्यासाठी प्रामाणिकपणा हा तितकाच गरजेचा असतो. कोणतेही काम छोटे किंवा मोठे नसते हे देखील नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे घाबरून न जाता किंवा अपयशाची भीती न बाळगता गरीब माणूस पैशासाठी काम करतो तर श्रीमंत माणूस अशी व्यवस्था निर्माण करतो ज्यातून तो कायमस्वरूपी पैसा कमवू शकेल. कायमस्वरूपी नोकरी हा सापळा जो माणूस तोडतो ना तोच माणूस जीवनामध्ये श्रीमंत होतो आणि यशस्वी होतो. माणसाने काळानुसार बदललंही पाहिजे, नाहीतर काळच तुम्हाला बदलून टाकेल. तुमच्याकडे एक वेळ अलौकिक बुद्धिमत्ता किंवा कॉलेजची पदवी नसली तरी चालेल, पण तुमच्याकडे ध्येय आणि निश्चित आराखडा असणे हे नेहमी गरजेचे आहे. यशस्वी माणसं पुढील तीन पिढ्यांचा विचार करत असतात आणि अयशस्वी माणसं संध्याकाळी मजा कशी मारता येईल याचा विचार करत असतात. त्यांना फक्त रोजचा दिवस कसं घालवता येईल याकडे त्यांचं लक्ष असतं. त्यामुळे जीवनामध्ये कितीही मोठी संकटं आली तरी त्यांना येऊ द्या, या संकटांना न हारता त्यांना धैर्याने सामोरे जाण्याचं सामर्थ्य हे प्रत्येकामध्येच असतं. हे सामर्थ्य प्रत्येकाला वापरता आलं पाहिजे, त्या पद्धतीने जीवनामध्ये बदल घडवता आलं पाहिजे. यश हे प्रत्येकाला मिळणारच आहे, त्या प्रकारे प्रयत्न करणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, दररोज अशा विविध सकारात्मक नातेसंबंधी वेगवेगळ्या विषयांवरती मी तुमच्यासोबत चर्चा करते. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात? व्हिडिओ जर आवडत असेल, चॅनलवर नवीन असाल तर THOUGHTS या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. पुन्हा अशा नवीन एखाद्या सकारात्मक विचारांना घेऊन जीवनाची वाटचाल यशस्वीरित्या आपण जीवन कसं जगू शकतो. जीवन हे खूप अनमोल आहे. मी नेहमीच सांगते की जीवन हे अनमोल आहे. प्रत्येकाला जीवनाचा आनंद घेण्याचा हक्क आहे आणि तो हक्क प्रत्येकालाच बजावता आला पाहिजे. त्यामुळे आपल्या जीवनाचा अधिकार हा स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट, स्वाभिमान जपून यशाची वाटचाल योग्यरित्या करता येणं हाच तर आपल्या जीवनाचा खरा अर्थ आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. पुन्हाच अशा नवीन सकारात्मक विचारांना घेऊन लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.